सोशल मीडियात ताकद किती मोठी आहे हो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आज खरोखर तुमची मदतीची गरज आहे मला. माझा एक मित्र आहे, ह्या मित्राचा मुलगा गेले एक महिना झालं घरातून रुसून गेलाय हो. खरोखर त्याच्या घरातील एवढी एवढी म्हणजे एवढी परिस्थिती वाईट आहे, आज मला अतिशय वाईट वाटायला लागलं.
माझा मुलगा स्वराज योगेश चव्हाण, राहणार पेठवडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझा मुलगा गेल्या महिन्यात बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी घरातून रागवून बाहेर गेला आहे.
स्वराज, तू घरी परत ये. तुझा वाढदिवस जवळ यायला लागलाय बाळ. तुला काही रागवत नाही, फक्त तू घरी परत ये.
स्वरादादा कुठं असेल तिथं परत ये. मी तुझी वाट बघालो.
स्वराज, गाडी गावल्या, फोन पण गावलाय बाळा. तू काय काळजी करू नकोस, तू काय टेन्शन घेऊ नकोस. तुझी वाट बघायला सगळे घरात. तुला किती शोधायला लागले स्वराज. तू एक नाही फोन तरी लावशील का नाही बाळा?
खरोखर या सोशल मीडियात जर एवढी ताकद असेल तर ह्या सोशल मीडियाच्या ताकदीवर आपण हे जगाला आज दाखवून द्यायची वेळ आली. एखाद्या व्यक्तीला जर हुडकायचं म्हणलं तर जगातील कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊन आपण हुडकू शकतो. मला या सोशल मीडियाची आज ताकद बघायची. माझे हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या बतूर शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या बतूर पोहोचवा. मला खरोखर तुमच्याकडनं हीच अपेक्षा आहे, मी जास्तीत जास्त लोकांच्या बतूर पोहोचवचेला आणि एका मुलाला आपल्या आईशी मिळवण्यासाठी व भेटण्यासाठी मी प्रयत्न करचेला. एवढी सगळ्यांना माझी विनंती आहे, खरोखर व्हिडिओ शेअर करा आणि एका आई वडिलांना त्या मुलाला आपण एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करूया. प्लीज माझी विनंती, प्लीज शेअर करा.